ऐन दिवाळीच्या सणात एक हृदयद्रावक आणि मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे, ज्यामुळे उत्सवाच्या आनंदावर शोककळा पसरलेली आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये दोन महागड्या आणि आलिशान कारची इतकी भीषण धडक झाली की गाडीमधील नागरिकांचे प्राण वाचू शकले नाहीत. सुरक्षेचे मोठे दावे करणाऱ्या आणि 5 स्टार रेटिंग असलेल्या या गाड्यासुद्धा या अपघातात निष्पाप जीव वाचवू शकलेल्या नाहीयेत. ही वस्तुस्थिती मनाला चटका लावणारी आहे. या भीषण दुर्घटनेत 4 व्यक्तींचा जागीच मृत्यू झाला आहे, तर 2 जण गंभीर जखमी झालेले आहेत. जखमींची प्रकृती चिंताजनक असल्याचं वृत्त समोर आलंय. त्यांना नजीकच्या रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलेलं होतं. सोलापूर हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर उमरगा तालुक्यातील डाळिंब गावाजवळ ही भीषण दुर्घटना घडली आहे. सफारी आणि ग्रँड विटारा या दोन महागड्या SUV गाड्यांची समोरासमोर जोरदार टक्कर झाली. या अपघातात चौघांचा घटनास्थळीच मृत्यू झाला, तर 2 जण गंभीर जखमी झालेले आहेत. प्राथमिक माहितीनुसार या अपघाताचं कारण रस्त्यावर अचानक आलेल्या एका कुत्र्याला वाचवण्याचा प्रयत्न असल्याचं आता समोर आलंय. दिवाळीच्या निमित्ताने बिदरकडे हे 4 मयत व्यक्ती जात होते. सकाळच्या सुमारास धाराशिव जिल्ह्यातून प्रवास करतानाच हा भीषण अपघात घडलाय. सोलापूर हैदराबाद महामार्गावर डाळिंबजवळ वेगात असलेल्या सफारी गाडीच्या चालकानं कुत्रा आडवा आल्यामुळे त्याला वाचवण्यासाठी ब्रेक दाबला. यावेळी प्रचंड वेगात असल्याने चालकाचं नियंत्रण सुटलं आणि गाडी दुभाजक तोडून विरुद्ध दिशेने रस्त्यावर गेली. त्याचवेळी समोरून भरधाव वेगात येणाऱ्या ग्रँड विटारा गाडीची तिला जोरदार धडक बसली, ज्यामध्ये 4 जणांना आपला जीव गमवावा लागलाय. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतलेली होती.